RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. वरचा फोन खालची काळी कमाई सुरू असल्याने दोन जोडे हाना पण पैसे द्या असा धंदा सुरू. पोलीस पार्टीवर हल्ला करूनही काही वाकडे झाले नाही. जुगार मटका चालकांचे चॅलेंज. शेंबाळ पिंपरीत-वरळी मटका व जुगार अड्डे यांचा धुमाकूळ. काही दिवसापूर्वी पोलीस दलावर हल्ला चढविला होता आणि तरी पण पोलीस यंत्रणा गप्प का? पोलीस यंत्रणा कुचकामी. सामान्य गोरगरीब नागरिकांचा प्रश्न, गोरगरीब शेतमजुरांचे संसार उद्ध्वस्त. पुसद उपविभागातील शेंबाळ पिंपरी गावात वरली मटका जुगार अड्डे व इतर अवैध धंदे उघडपणे सुरू असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. दिवसभर राबून कष्टाने मिळवलेली मजुरी गोरगरीब शेतमजूर व कामगार जुगार व मटक्यात गमावतात. परिणामी अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे, उद्ध्वस्त होत आहेत. घरातील चूलही विझण्याची वेळ आली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या अवैध धंद्याकडे पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. पोलीस यंत्रणा कुचकामी आहे, त्यामुळे अवैध वरली मटका चालक धंदेखोरांचे मनोबल वाढले असून दिवस रात्र हा गोरखधंदा शेंबाळ पिंपरी येथे सुरू आहे. विशेष बाब म्हणजे शेंबाळ पिंपरी या पुसद उपविभागातील गावात अवैध वरली मटका व जुगार अड्ड्यांचा इतका नंगा नाच सुरू आहे की उमरखेड उपविभागातील पोलीस यंत्रणेने या अवैध धंद्यांवर पुसद येथील उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांची परवानगी घेऊन कारवाई करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनाच अवैध धंदेवाले यांनी धो धो धुतले होते, म्हणजेच पोलिसांची पिटाई करण्यात आली होती. तरी पण त्या अवैध धंदेवाले वरली मटका व जुगार अड्डेवाले यांचे पोलीसही काहीच बिघडू शकले नाही. ही वास्तव स्थिती असून पोलीसच अवैध धंदे चालक यांच्याकडून सुरक्षित नाहीत तर सर्वसामान्य नागरिकांची ऐपतच काय? पोलिसांवरच हल्ला प्रकरणी शेंबाळ पिंपरी येथील अवैध धंदे चालक यांच्यावर तर जिल्हाबंदी तडीपारीची कारवाई होणे गरजेचे होते, पण वरचा फोन खालची काळी कमाई सुरू असल्याने दोन जोडे हाना पण पैसे द्या असा धंदा शेंबाळ पिंपरी येथे सुरू आहे. अवैध वरली मटका चालक यांच्या सततच्या दादागिरीमुळे आता सर्वसामान्य नागरिकांमध्येही जनजागृती होत असून अशा या सततच्या परिस्थितीला कंटाळलेल्या सर्वसामान्य नागरिकांकडून एल्गार पुकारण्याची बोली बोलून दाखविली जात आहे.
सर्वसामान्य नागरिकांकडून जनजागृती करून अवैध धंद्यांच्या विरोधात लोकशाही मार्गाने आंदोलन उभारण्याची तयारी दिसून येत आहे. RNN news Marathi, Shembal Pimpri.